ओम श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. मेधा म्हणे सुरथ राजा, मार्कंडेय सांगे शिष्यवर्या, सूत बोले शौनकादिकाचार्या, सावधान परिसावे. आता महासरस्वत्याख्यान सांगतो मी तुम्हाला गुण, हा तिसरा अवतार पूर्ण नवाध्याय जाणिजे. हे भगवती चरित्र निश्रित, श्रोत्या वक्त्या शिकरी पुनित, अधिकाधिक तृष्णा वाढता याच्या श्रवण पठणांची. आसो पूर्वी शुंभ निशुंभ सुर दोघे, दायाद महाक्रूर, देवांचे शत्रू अनिवार पराक्रमी जाहले. आ संग्रामी शोभतो म्हणून शुंभ ऐसी नामाभिधान, त्याहुनी जो अत्यंत शोभायमान निशुंभ म्हणती तयाशी. आ ते कामरूपे दोघे असुर, त्या त्रैलोक्य जिंकले सत्वर, जिंकोनिया देव निकर यज्ञ भाग घेतले. आ दोघांनी करुण्या शौर्य, आ घेतले देवांचे सकल ऐश्वर्य, तेव्हा संग्रामी सांडोनी धैर्य देव पळते जाहले. इंद्रवायू यम कुबेर, आ घाई केले सर्व जर्जर, कुबेराचे निधी सत्वर हिरोनिया आणले. आ सांडोनी ऐश्वर्याची आशा, देव पळाले दशदिशा, प्राप्त झाली दुःख दशा कोणाशी ती सांगावी. प्रतापी ते दोघे असुर, सूर्याचा घेतला अधिकार, दोघे सूर्य होनी सत्वर प्रकाशिते त्रैलोक्या. आ दोघे चंद्र होणे निश्रित, त्रैलोक्य पाडिली चंद्रकांती, शुक्ल कृष्ण पक्ष स्थिती कृते जाहले निजांगी. आ वायूचा अधिकार चालविला, तैसाची पर्जन्यही पाडिला, यथा काळी वर्षो लागला जनइच्छे करोनिया. अग्नीचे कर्म चालविले, त्रैलोक्याचे राज्य घेतले, दिक्पाळ ते पळून गेली अधिकार सांडूनिया. वरुणाचा घेऊन अधिकार, सप्तसमुद्र केले अज्ञाधर, काळाचाही दंड सत्वर हिरावणे घेतला.
ऐसे राज्य करिता दैत्यपाळ, काही निघून गेला काळ. तेव्हा देव मिळोनी सकळ, स्मरते झाले देवी ती. पूर्वी आम्हावर दिदला तुम्ही स्मराल जेव्हा मला, संकटी पावेन तुम्हाला दुःख नासेन तत्क्षणे. देवीचा वरानो निमनी, मग सर्वाही विचार करोनी, हिमपर्वता लागोनी येते झाले ते काळी. आ सर्व बद्वांजली होऊन करीते झाले साष्टांग नमन, अष्टभावाते पाहुन स्तवन करते देवीची. आ कंपरोम वैवर्ण्य स्वेदन स्तंभय रोदन कंठ गदगद नृत्य गायनादी आनंद अष्टै भाव जानिजे. आ पादजानूर कर शिर आहे भूमीशी लावणे सत्वर, मन दृष्टीशी स्वरूपी धर मंत्रवाचे निवदावा. ऐसे साष्टांग नमस्कार करुण देवी अपार, सविते झाले सुरवर बद्वांजली होऊन या. आ पूर्वी म्हणून दिव्य मंत्र, मग आरंभिले आरंभित झाले स्तोत्र. त्याचे मंत्राचा अर्थ पवित्र प्रथम तुम्हाशी सांगतो. आ मंत्र भावार्थ हो देव होनिया नम्र बहुत, अनन्य भावे स्तवन करित म्हणते नमो देवी तुझ प्रत, महादेवी तुझ नमो. आ तैसे शिवे तु ते जाण, सतता सुवामुचे नमन. नमो प्रकृती भद्रे तुझ लागुण, सर्व नामे नमो नमः. आ हा मंत्र प्रथम योजून, करिता षोडशोपचारे पूजन. श्री जगदंबा होय प्रसन्न, भक्ता कारणे संतोषी. आ अथवा जे हिरण्य सुक्त, त्यांच्या प्रति मंत्रे निश्रित, यथाविधी जे पूजा करीत षोडशोपचार अर्पुणी. तयाशी देवी प्रसन्न होत, मानसी चिले ते देत. साधती चारे पुरुषार्थ, रिद्धी सिद्धी सर्व ही. ऐसे मंत्र सिद्धी फल सांगोन, आता त्यांचा स्पष्टार्थ वदेन. ती सर्वा ते प्रकाशक म्हणून, देवी म्हणते तिज लागी. आ सर्व देवाहुन वरिष्ठ, यास्तव महादेवी नाम श्रेष्ठ. शिवाची पत्नी अशी स्पष्ट, शिवा नाम म्हणूनी.
ही सर्वार्थे उत्पन्न करीत, म्हणून प्रकृती नाम निश्रित. भद्र म्हणजे कल्याण होत, भद्र नामे करुणी. आ तुझ्या या सर्व नामे करुण, तुझ कारणे आमचे नमन. प्रति नाम मंत्र जा जपोण, नमस्कार असो सर्वदा. आ मंत्राचा सांगितला स्पष्टार्थ, आता स्तोत्राचा एका भावार्थ. श्रवण पठणे कृतार्थ, श्रोत्या वक्त्याशी करी जो. आ स्तोत्रार्थ. आ रौद्रा नित्य गौरी धात्री, ज्योत्सना चंद्ररूपिणी सर्वत्रे, सुखा कल्याण जनयित्री, वृद्धी रिद्धी सिद्धी तुझ नमो नमो. नैकृती पर्वत शोभा शर्वाणी, दुर्गा दुर्ग पारा सारा भवानी, ख्याती कृष्णा धूम्र सर्वकारिणी, अति सौम्या तुझ नमो नमो. अतिरौद्रा जगत प्रतिष्ठा, देवी कृती सर्व वरिष्ठा, तुझ नमो तू सर्वश्रेष्ठा, प्रतिनामी तुझ नमो नमो. आ सर्व भूतांचे ठाई जाण, जे विष्णू माया म्हणते पूर्ण, त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. आज सर्व भूतांचे ठाई चेतना ऐसे म्हणते पाही, तिज कारणे लवलाई नमस्कार असोत सर्वदा. आजी जगदंबा सर्वभूती बुद्धिरूपे असे निसृती, तिज कारणे नमस्कृती प्रति मंत्री असो की. आजी सर्वभूती निरंतर निद्रारूपे राहिली स्थिर, तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. आ जी चंडिका सर्वभूती क्षुधारूपे झाली राहती, त्या देवी कारणे निसृती नमस्कार मुचे सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई जाण, छाया रूपे राहिली आपण, त्या देवी प्रती नमन आमुचे असो सर्वदा. आ जी सर्व भूती पाहे शक्तिरूपे राहिली आहे, आ तिज कारणे नमस्कार हे आमुचे असोत सर्वदा. आ सर्व भूती जी चंडिका तृष्णा रूपे असे देखा, तिज कारणे असोत का नमस्कार मुचे सर्वदा. जी राहिली सर्व भूती रूप धरून या शांती, नमस्कार अनेक तिज प्रती आमुचे असोत सर्वदा.
जी सर्व भूती सतत आजाती रूपे स्थिर वर्तत तिथे आमुचे निश्रित नमस्कार असोत सर्वदा. जी सर्व भूत मात्रे जाण लज्जा रूपे राहिले आपण त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. जे सर्व भूतांचे ठाई शांती रूपे असे दाही तिज कारणे सर्वदाही नमस्कार असोत आमुचे. सर्व भूती निरंतर जी श्रद्धा रूपे असे स्थिर त्या देवीशी नमस्कार आमुचे असोत सर्वदा. आ जे सर्व भूती समान कांती रूपे असे जाण त्या देवी भगवती ते नमन आमुचे असो सर्वदा. जे लक्ष्मी रूपे राहिली सर्व भूतांचे ठाई संचरली त्या देवीशी असो वहिली नमस्कृती आमुची सर्वदा. आजी सर्व भूती चराचर वृत्ती रूपे असे स्थिर तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. आजी सर्व भूतांचे ठाई जाण स्मृतिरूपे राहिली आपण त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. जे सकल भूती सतत दया रूपे असे वसत त्या देवीशी निश्रित नमन असो सर्वदा. जी सर्व भूती पाहे तुष्टी रूपे राहिली आहे त्या देवीशी लवला आहे नमस्कृते आमुची. आजी सर्व भूती स्थिर राहे मातृपे निरंतर तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. आजी सर्व भूती आपण भ्रांती रूपे राहिली पूर्ण त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. सर्व इंद्रियांचे अधिष्ठात्री भूतव्यास देवी जनयित्री चित्ती रूपे व्यापिती सर्वत्री तिज प्रती नमो नमः. अभिष्टा संश्रय करुण पूर्वी देवाने स्तविले जाण तैशी इंद्राने सर्व दिने पूर्ण शिवली ते शुभ करो. आ ते शुभ हेतु ईश्वरी जाण करो आमुचे शुभ कल्याण सर्व श्वापदांचे निरसन करो क्षण लागता. आता दैन्यतापे करुण तप्त होऊने केले नमन तरीची क्षणी येऊन सर्व दुःखे निवारी. मेधा ऋषी म्हणे सुरधा देवायशे स्तवित असता जाणवे स्नाना तत्वता पार्वती तेथे पातली ती बोलती झाली सुराते तुम्ही येथे स्तविता कोणाते तो तिच्या देहापासून त्वरिती श्री उत्पन्न जाहली. तीच महासरस्वती जाण पार्वतीच्या देहापासून अवतार तिसरा घेऊन बोलती झाली ती ती. आ म्हणे पार्वती ऐक निसृती, देव हे माझे स्तवन करीती, शुभ निशुंभा निर्नक्षती पराभविले म्हणून या. शरीर कोशापासून जाहली, म्हणून कौशिकी नाम पावली, ती लोकी गायली शिवा म्हणून सर्वता. ऐशी कौशिकी होता उत्पन्न, पार्वती झाले कृष्णवर्ण, यास्तव कालिका नाम पावन हिम पर्वती राहिली. आ त्यानंतर महासरस्वती दिव्यरूप झाली धरित्री, त्रैलोकी दुजी श्री निसृती तैशी नाही पाहता. तीरती हुनी मनोहर कोटी गुणे असे सुंदर, तेव्हा चंड मुंड महासुर पाहते झाले ते ते. आ शुंभ निशुंभाचे श्रेष्ठ जे भृत्यास्ते महावरिष्ठ, देवी ते पाहून या स्पष्ट सांगते झाले शुभांशी. राजा अत्यंत सुंदर श्रीरत्नासे मनोहर, हिमवंत पर्वत थोर तयावरी पाहिले, जिच्या स्वरूपाचे कांती दाही दिशा पडली दीप्ती, हिमवंत पर्वत निसृती शोभविला तिने. आ कोणाची त्या हे कोण हे नकळे वर्तमान, ऐसे सुंदर श्रीरत्न दुजे नाही त्रैलोकी, ती कोण आहे को हे जाणून अवश्य मेव करावे ग्रहण, त्या श्रीरत्ना वाचून जाण सर्व हे रत्ने व्यर्थ तुझी, जे रत्ने त्रैलोक्य असते मने राजा स्वादी निसृती, ती सर्व तुझे गृही शोभती सांप्रत काळी दैत्येंद्रा. आनिले तो इंद्रापासून ऐरावत हे गजरत्न, पारिजातक तरुही जान उच्चै स्रवा आ होय तैसा. ब्रह्मदेवाचे अत्यद्भुत विसा विमा विमान रत्न आणिलेत, हंसयुक्त जे का तिष्ठत तवा अंगणे दैत्येंद्रा. आ जिंकोनी त्वा कुबेराला आ महा पद्मनिधी आणिला, किंज क्लिनी अम्लान माला तुझ दिदली समुद्रे. पंकजमाला शोभिवंत जे कधीच नाही सुकत, सदा राहे टवटवीत ती गळा घातली आपुल्या. आवरणाचे छत्र हे जाण तुझे गृह असे आपण, सर्वदा ज्यापासून सुवर्ण वृष्टी होत शेकी. दक्ष प्रजापतीचा उत्कृष्ट रथामध्ये जो रथ श्रेष्ठ तुझा प्राप्त झाला स्पष्ट. जो वरिष्ठ सर्वाहुनी मृत्यूची उत्क्रांती देणार ऐशा आणली त्वा शक्ती दुस्तर वरुणाचा पाश सत्वर तव बंधूने आणिला नाना रत्न जडिता पार समुद्र निघाले त्यांचे निकर अशुंभे जाणूने सत्वर आपल्या गृही साठविल्या आ शुद्धाने नित्य नूतन अग्नी ऐशे तेजायमान वस्त्रद्वये तुझ लागून अग्निदेता जाहला. या प्रकारे त्वा दैत्यवरा सर्व रत्ने आणली घरा श्रीरत्नामध्ये हे सुंदरा घरा का हो जानानिशी. मेधा म्हणे सुरथा प्रती त्या चंडमुंडांची वचनोक्ती शुभे ऐकोनी निसृती काय करिता जाहला. सुग्रीव नामे महासुर सर्वदूतामध्ये चतुर त्या ते पाठविला होय सत्वर आ बोधोनी आणावा तिज लागी. आ शुभ म्हणे सुग्रीवा लागून त्वा हिम पर्वते जाऊन ऐसे बोल की वचन जेने वश होया माती. या माझ्या वचने करुण त्वा तीस बोधिले असता जाण स्वयमेव प्रीती धरुण मज जवळील ती. या प्रकारे वचनोत्तरी त्वा कार्य करावे सत्वरी ऐसे बोलोनी तो झडकरी पाठविला रायाने. आ शोभिवंत हिम पर्वत सुग्रीव तेथे गेला त्वरित जेथे देवी होते निश्रित तेथे सवेची पातला. नम्र मंजुळ मधुरवाणी आ बोलता झाला देवी लागुनी म्हणे ऐकतो कल्याणी दूत मी इथे आलो आशी. त्रैलोक्याचा चराचर आ जो सर्व दैत्यांचा ईश्वर शुंभ नाम राजेश्वर त्याचा दूताशी मी तेने पाठविले पाही. यास्तव पातलो या ठाई तुझ्या समीप लवलाही त्याचे वाक्य सांगतो तो जे बोलिला असे वचन ते मी सांगतो तुझ लागून देवयोनीचे ठाई जाण माझ्या आज्ञा सर्वस्वी ब्रह्मादिक जे सुरवर ते माझे असते किंकर समस्त माझे आज्ञाधर मम वचने वर्तते. म्या सकळ देव जिंकिले तर क्या पुलेशे केले आ देव माझे स्वाधीन जाहले यज्ञ भाग मी शिवी या त्रैलोक्याचे ठाई जाण जे जे असे श्रेष्ठ रत्न ते ते माझे गृही येऊन शोभते झाले सर्वही. पहा गजरत्न ऐरावत सर्व जगात श्रेष्ठ निश्रित देव मिळून या समस्त उच्चे श्रवार्पिला. तैशीच देव गंधर्वाची ठाई सर्व दानव देवगृही जे वस्तुरत्ने सर्वही ती माझीच असती निर्धारे. सर्व रत्नामध्ये वरिष्ठ तो श्री रत्नाशी श्रेष्ठ ऐशा मे मानितो स्पष्ट. तरी आता एक करी रत्न भोगते आम्ही बरवे आयास्तव त्वामाशी वरावे आम्ही तुझ लागी सेवावे हेची एक भाग्यजनी. आ अथवा बंधू निशुंभा ते तुझशी योग्य सेवनाते आम्हा वाचुने त्रैलोक्याते तुझ योग्य कोणी असे ना. आ आम्ही पराक्रमी दोघे जण तू चंचला पांगी योग्य रत्न माझ्या परिग्रहे करुण सर्व ऐश्वर्य पावशी. ऐसे जाणून विचार करी मज लागी उनी वरी तू पट्ट महेश निर्धारी प्राणेश्वरी होशील. मेधा म्हणे सुरता जाण दूताच्या ऐकुने भाषण दुर्गा भगवती हासोन गंभीर शब्दे वदतसे. जेच्या इच्छा मात्रे करुण ब्रह्मादिक झाले उत्पन्न उत्पत्ती सहार पालन धारण करे जगाचे. ही जगन्माता भगवती बोलती झाले दूता प्रती तू सत्य बोललाशे निश्रिती किंचित मिथ्या नशे की. त्रैलोक्याचा राजेश्वर तो शुंभ दैत्यपती असे थोर तैसाच त्याचा बंधू साचार दोघे समर्थ असते ते. परंतु जरी हे बजशी पूर्वी समजले वेगेशी तरी व्यर्थ प्रतिज्ञेशी करुणे गुंतले नसते की. आ पूर्वी अल्पबुद्धी करुण प्रतिज्ञा मी केली जाण दूता सांगते तुझ लागुण उपाय ते सुचेना. जो मज युद्धी जिंकिल सत्वर तोच करीन निश्चय. आवरायश्या प्रज्ञे प्रतिज्ञेशी साचार मिथ्या कैसे करावे. तस्मात ते येथे येऊन शुंभ निशुंभ दोघे जण शीघ्र युद्धी मज करो जिंकोन पाणी ग्रहण करोत का. दूत बोले चंडिके ते व्यर्थ सर्व करिशी त्याते मज पुढे काही वाक्याते बोलू नको देवी तू. या त्रैलोक्या माझारी शुंभ निशुंभाचे समरी युद्ध करी ऐसा केसरी समर्थ कोणी असेना. आ शुंभ निशुंभाचे सेवक त्याचे पुढे राहू सन्मुख ऐशी शक्ती नाही देख इंद्रादिकाशी सर्वथा. हे काय तुझ सांगावे पुन्हा तो तव श्री कटी जाना. इंद्रादी सर्व देवगणा दैत्य संग्राम दुस्तर शुंभ निशुंभाच्या सन्मुख तू श्री कैसे राशील देख. आताची मद्वाक्याचे सुख मानोनी चाल शुभांगी आताची माने करुणी जावे हे आम्हाशी दिसते बरवे. केशाकर्षण करून घ्यावे मग यावे कशाला. केशाकर्षणे करुणा गेलिया गौरव नसे जाण. थोर मरणा होणे अपमान ऐसे सर्व झाले बोलती ऐसे सर्व ज्ञाते बोलती. देवी म्हणे दूताला गुण खराची बळी शुंभदान तैसाचे शुंभ निशुंभ ही बळवान. आ परिकाय करो प्रतिज्ञेशी पूर्वी विचार न करिता प्रतिज्ञा केली म्या तत्वता. जे होणार ते हो आता दूता जाऊनी सांगे तू. आ माझ्या प्रतिज्ञेचे निरूपण जे हे सर्व युद्ध कारण आदरे सांगे जे दैत्या लागून तो जे युक्त कै तैसे करो. श्रोते हो व्हावे सावधान आता पुढील अध्यायी जाण. धूम्रलोचनाचे हनन तुम्हा लागे कथन करो. आ गाता ऐकता अध्याय नाश पावले सर्व पाय मानसी चिले प्राप्त होय. धनसुत वरा धनसुत धारादि सर्व हे विद्यार्थी आशी विद्या प्राप्त रोगी आशी आरोग्य स्थिती मुमुक्षुषी मोक्ष निश्चिती प्राप्त याचे होतशी. महासरस्वतीचे आख्यान करिता झाले तुझ कथन तृतीय अवतार उत्पत्ती जाण. दूत संवाद हे निरूपिता देवीने जैसे बोलाविले तैसेचे ते वर्णन केले. सज्जने पाहिजे परिशले कृपा करुणी सर्वदा. श्री भगवतीशी नमस्कार माझ्या सोत निरंतर तिचा ग्रंथ करणार निमित्त आराम निर्धारे आ निमित्त न धरी. इति श्री मार्कंडेय पुराणे आ सावर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्मे महासरस्वाख्याने आ देव्यवतार दूत संवाद निरूपणम नाम पंचमो अध्यायः. श्री गजा गज श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की.